नमस्कार. Aumkar Sanskar Kendraतर्फे मी श्रीमती अस्मिता शरद देव श्री गणपती प्रतिष्ठापना विधि दोन हजार चोवीस सालचा त्याच्या पूजेचा संकल्प सांगते तुम्हाला. आता तुम्ही म्हणाल की हा व्हिडिओ का, तर गणपती प्रतिष्ठापनेचा हा व्हिडिओ आम्ही दोन हजार एकवीस मध्ये केला होता. त्यातल्या संकल्पामधला काही भाग दरवर्षी बदलतो. जसं वर्ष बदलतं, वार, योग, करण ह्या काही गोष्टी बदलतात. म्हणून दोन हजार चोवीसच्या पूजेचा संकल्प इथे मी देते आहे. बाकी सगळा पूजाविधी तोच आहे. त्यामुळे संकल्प करताना हा व्हिडिओ बघायचा आहे. ऐका हा संकल्प. अक्षता हातात घेऊन दोन्ही हात जोडायचे आणि संकल्प करायचा आहे, किंवा एका हातात अक्षता घेऊन त्याच्यावर दुसरा हात ठेवायचा आहे. संकल्प म्हणजे काय? पूजेचं स्थान, काल आणि हेतू देवाला सांगायचा. म्हणजे मी कुठे करतोय पूजा, कुठल्या काळात करतोय आणि माझा पूजा करण्याचा हेतू काय आहे. इथे मी ठाण्यात असल्यामुळे मी ठाणे नगरे असं म्हणणार आहे. पूजकांनी आपापल्या देशाचं, आपापल्या शहराचं किंवा गावाचं नाव तिथे घ्यायचं आहे. घ्या संकल्प. श्रीमद् भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बुद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे ठाणे नगरे शालिवाहन शके एकोणीसशे सेहेचाळीस क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतौ भाद्रपद मासे शुक्लपक्षे चतुर्थ्यां तिथौ मंदवासरे चित्रा नक्षत्रे ब्रह्मायोगे विष्टीकरणे एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ. आता आपण सांगणार आहोत की का करतोय. मम आत्मनः, आता तुम्ही म्हणा माझ्या मागे, मम आत्मनः, पुढचा मी सांगते. श्रुतिस्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम अस्माकं सकुटुंबानां सपरिवाराणां क्षेम स्थैर्य विजय अभय आयुरारोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थं तथा अभिवृद्ध्यर्थं शांत्यर्थं पुष्ट्यर्थं तुष्ट्यर्थं सकल मंगलवाप्त्यर्थे मम इह जन्मनि जन्म जन्मांतरे च पुत्र पौत्र धनधान्य विद्या जय यश समृद्धिद्वारा अद्य भाद्रपद शुक्ल चतुर्थ्यां प्रतिवार्षिक विहितं श्री गणपती देवता प्रीत्यर्थं यथाशक्ती यथा ज्ञानेन यथा मीलित उपचार द्रव्यैः षोडशोपचार पूजनमहं करिष्ये तथा शंख घंटा कलश दीपपूजनमहं करिष्ये. आता हातातल्या अक्षना अक्षता ताम्हणात सोडायच्या आहेत आणि त्यावर हातावरून पाणी सोडायचंय. मग श्री गणेशाचं स्मरण करायचंय, मनोभावे स्मरण करायचंय आणि नमस्कार करायचंय.